नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याबाबत आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर खरं तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा महागाई भत्ता 53% पर्यंत वाढवण्यात आला आहे. तर नुकत्याच काही महिन्यांपूर्वी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%वरून 53% केला आहे. तर या संदर्भातील निर्णय केंद्रातील सरकारने ऑक्टोबर 2024 मध्ये घेतला. मात्र ही वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. तर यामुळे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांना वर्ग करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवरच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. आता याच संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच 53% DA मिळावा याबाबत पाठपुरावा सुरू करण्यात आला आहे. तर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भातील निवेदनपत्र नुकतेच सादर करण्यात आले असून लवकरात लवकर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ द्यावा अशी विनंती देखील संघटनेच्या माध्यमातून यावेळी करण्यात आली आहे. तर या निवेदनपत्रात महासंघाकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात दिनांक 1 जुलै 2024 पासून 3 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. तर त्यानुसार केंद्रीय कर्मचारी व सेवानिवृत्तांना महागाई भत्ता 50% वरून 53% झाला आहे. तर केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता वाढ राज्यात देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्तांना देखील केंद्र शासनाप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता वाढ, घरभाडे भत्ता वाढ थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाने विना विलंब घ्यावा अशी अधिकारी महासंघाची आग्रही मागणी करण्यात आली आहे. तर नक्कीच महासंघाच्या या निवेदन पत्रावर आता सरकारकडून काय निर्णय घेतला जाणार हे पाहण्यासारखे ठरणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा निर्णय येत्या काही दिवसात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर महत्वाचे म्हणजे महागाई भत्ता वाढीचा हा निर्णय जुलै महिन्यापासून लागू केला जाणार आहे. तर यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा दिली जाणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.